राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आता त्यात नेमकं महाविकास आघाडी का महायुती, कुणाच्या पारड्यात पडणार आहे जनतेचा कौल आणि कुणाला मिळणार आहे घराचा रस्ता, कुणी केलंय पाप आणि कुणाच्या पारड्यात पडलंय जास्तीचं माप, हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आणि आता जे एक्झिट पोलचे नतीजे आलेत, जे निकाल आलेत एक्झिट पोलचे, त्याच्यानुसार महाराष्ट्रात नेमकं कुणाच्या जास्त जागा निवडून येत आहेत आणि कुणाच्या जागा पडतायत हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. निवडणुका झाल्या, सगळं झालं, महाराष्ट्रातल्या निवडणुका सत्तावीस अठ्ठावीस तारखेला संपल्या, पण देशातल्या निवडणुकांचा शेवटचा टप्पा आज काल समाप्त झाला. आणि काल झालेल्या त्या याच्यात कुणाच्या जास्त जागा निवडून येत आहेत आणि कुणाच्या कमी जागा निवडून येत आहेत, नेमकं देशाच्या पंतप्रधानपदी राहुल गांधी की नरेंद्र मोदी, हा एक चर्चेचा विषय सध्या महाराष्ट्रात चालू आहे. मग तुम्ही, मी आणि आपण सगळेच आपण सगळेच एकाच विषयाभोवती फिरत आहोत की नेमकं पंतप्रधान कोण होणार, बरोबर आहे की नाही? तर आता आपण आजच्या व्हिडिओत या चर्चा बघूया. तर आपले जे मित्र आहेत पांगलेले, आपण त्यांच्या हिशोबाच्या नुसार जो याच्या आधीच याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये जो आपण सर्वे केला होता आणि त्या सर्वेनुसार आपण ज्या जागा घोषित केलेल्या होत्या त्या आपला सर्वे बहुतांशी प्रमाणात खरा ठरताना दिसत आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, महाराष्ट्रात महाविकास आघाडी जोरदार मुसंडी घेऊन, महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी घेतलेली आहे आणि महायुतीला धोबी पछाड दिलेला आहे. हे आजच्या कालच्या सर्वेतून आपल्याला स्पष्ट दिसून आलेलं आहे. मग तुम्ही विचार करा नेमकं काय भानगड झाली आणि किती जागेनी, किती ठिकाणी आणि कोणत्या ठिकाणी महाविकास आघाडी पुढे आणि महायुती पिछाडीवर आहे, हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर भावांनो बहिणींनो, मी नाना, तुम्हाला तर माहितीच, आणि आपण शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित शेतकऱ्याच्या समस्येसंबंधित विषयावरती व्हिडिओ बनवत असतो आणि राजकारणावरती पण आपण व्हिडिओ बनवत असतो. तर आता तुम्ही बघा आणि विचार करा ह्या गोष्टीचा.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरची परिस्थिती आणि लोकसभेच्या निवडणुकांच्या नंतरची परिस्थिती यात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. अजून निकाल लागायचे तेच महायुतीमध्ये जोरदार घमासान चालू झालेलं आहे. आताच काल परवा महाराष्ट्राचे मंत्री छगन भुजबळ साहेब यांनी महायुतीकडे म्हणजे भाजपकडे आम्हाला कमीत कमी नव्वद ते शंभर जागा मिळाल्या पाहिजे असा एक आदेशच काढलेला आहे, फरमान काढलेलं आहे. कारण त्यांच्या हिशोबाने त्यांच्या जागा चाळीस आहेत, आज पस्तीस चाळीस जर जागा आहे त्यांच्या तर मग तेवढ्या जागेवरती लढून मग ते निम्म्यानी कमी होणार. आणि त्यांचा तर्क पण बरोबर आहे, जर ते नव्वद शंभर जागा लढले तरच परत तीस चाळीस जागा त्यांच्या निवडून येतील, हा त्यांचा तर्क अगदी योग्य आहे. पण आपल्याला त्यांच्या तर्काशी काही देणं घेणं नाही आहे. आपला विषय फक्त एवढाच आहे का महायुतीमध्ये फुटीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि याला कारणीभूत कोण आहे? आबा, दुसऱ्याचा संसार मोडून जर आपण आपला संसार आपला परपंच करीत असलो ना तर एक दिवस आपल्या संसारात सुद्धा फूट पडतेच, ध्यानात राहून द्या. असो, आपल्याला त्या चर्चेशी काही देणं घेणं अजिबात नाही आहे. तर म्हणजे त्यांच्यात आता फुटीचं वातावरण तयार चालू झालेलं आहे. eknath shinde साहेबांचे जे फुटून त्यांच्याबरोबर आलेले आमदार आहेत त्यांच्यात पण सध्या भीतीचं वातावरण आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, जर लोकसभेच्या निवडणुकीत eknath shinde साहेबांच्या सोबत गेलेले खासदार जर निम्म्यानी पडले तर आमदारामध्ये सुद्धा चलबिचल चालू झालेली आहे आजच. कारण जनतेत जे वातावरण तयार झालेलं आहे हे वातावरण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जनतेला कळून चुकलेलं आहे की महाराष्ट्रात मशाल आणि तुतारी बेफाम सुटलेली, जनतेंनी या दोन चिन्हांना डोक्यावर घेतलेलं आहे. आता fadanvis साहेबांच्या नादी लागून कितीही जरी चिन्ह आणि नाव घेतलं असलं पदरात पाडून तरीही महाराष्ट्रातील जनतेने मशाल आणि तुतारीला सगळ्यात जास्त मतदान केलेलं आहे आणि हात हाताचा पंजा हाही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आता जर हा प्रयोग महाविकास आघाडीचा प्रयोग जर लोकसभेला सक्सेस झाला तर तुम्ही विचार करा विधानसभेला हा प्रयोग किती चालू शकतो आणि भाजपला महाराष्ट्रातून कडेलोट करू शकतो. ध्यानात घ्या तुम्ही.
तुम्ही जर जनतेच्या भावनेशी खेळत बसले ना तर जनता तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे की नाही? आणि हे वातावरण महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणजे एन डी ए हे दोन्ही पण देशात सुद्धा इंडिया आघाडीला चांगला प्रकारे प्रयोग जो झाला या प्रयोगाला चांगल्या प्रकारे एक यश येताना दिसत आहे. आणि याला कारणीभूत काय, नेमकं सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं अपयश आहे कामासंदर्भातलं, की यांची इंडिया आघाडीचं जे काम आहेत हे ते जनतेपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झाले, हे आपल्याला चार तारखेला शंभर टक्के कळन. आता आपण फक्त भुशात भाले मारूचं काम चालू आहे, बरोबर आहे की नाही? पण एक गोष्ट ध्यानात घ्या की हा जे एक्झिट पोल आलेले आहेत याच्यात जास्तीत जास्त एक दहा वीस तीस जागेचाच फरक होऊ शकतो, इकडं तिकडं ते होऊ शकतं, पण याच्यापेक्षा जास्त जागेचा फरक होत नाही. आणि त्या सर्वेनुसार इंडिया आघाडीला बहुमत मिळत नाहीये, पण जनतेने चांगला सपोर्ट केल्यामुळं त्यांना जागा निदान मागच्या वर्षीपेक्षा ह्या म्हणजे मागच्या पंचवार्षिकपेक्षा या पंचवार्षिकला त्यांना जागा जास्त प्रमाणात येताना दिसत आहेत. त्यांची जी मतदानाची टक्केवारी आहे ती सुद्धा वाढताना दिसत आहे. म्हणजे हे मोदी सरकारचं अपयश आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. आणि भाजप सरकारने जे अबकी बार चारशे पार हा जो नारा लावलेला होता, हा नारा कुठंतरी जनतेने हाणून पाडलाय असं शंभर टक्के दिसत आहे. आता तुम्ही हवा मी काय कोणत्या पक्षाचा नाही आहे, सगळं राजकारणाचा मला काहीच घेणं देणं नाही आहे. जेव्हापासून शिंदे साहेबांनी शिवसेना फोडली तेव्हापासून राजकारणावरचा माझा विश्वासच उडालेला आहे. पण मी माझ्या भावांसाठी बहिणींसाठी हे व्हिडिओ बनवत असतो, मी त्याच्यावरती अभ्यास करूनच बोलत असतो, मी बिगर अभ्यासाचा कोणताही व्हिडिओ बनवत नाही, बरोबर आहे की नाही? तर आता महाराष्ट्रात शिवसेनेला किती जागा मिळतील असा सर्वे सांगतो. मी माझ्या सर्वेत आहे का सतरा अठरा जागा सांगितल्या होत्या, तर आता जे एक्झिट पोलचे नतीजे आले त्यानुसार शिवसेनेला चौदा ते पंधरा म्हणजे चौदा पंधरा सोळा या आसपास जागा मिळताना दिसत आहे. जरी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पंधरा जागा जरी धरल्या तरी sharad pawar आंच्या राष्ट्रवादी तुतारीला महाराष्ट्रात मी सर्वेनुसार आठ नऊ जागा दिलेल्या होत्या, तर त्या सात आठ जागा आता त्यांना मिळताना दिसत आहे. आपण त्यांना सातच धरू, म्हणजे पंधरा आणि सात बावीस जागा झाल्या, महाविकास आघाडीला बावीस जागा झाल्या. मी काँग्रेसला सुद्धा बारा जागा दिलेल्या होत्या, पण या सर्वेमध्ये काँग्रेसला सुद्धा नऊ दहा जागा मिळताना दिसत आहे. तरी पण आपण नऊ जागा जरी पकडल्या त्यांच्या तरी बावीस आणि नऊ एकतीस जागा म्हणजे तीसच्या पुढं <clears throat> महाविकास आघाडी महाराष्ट्रात जाताना दिसत आहे. <clears throat> आता घेऊ भाजप. भाजपला महाराष्ट्रात मी दिलेल्या होत्या तेरा चौदा पंधरा जागा, तिथं कुठंतरी थोडाफार फरक पडून तेरा चौदाच्या ऐवजी पंधरा सोळा जागा मिळताना दिसत आहे. म्हणजे आपण त्या जरी पंधरा धरल्या म्हणजे एकतीस आणि पंधरा शेहेचाळीस, शिंदे गटाचे एक आणि एखादा अपक्ष, अशा प्रकारे हे निवडणुकीचा निकाल महाराष्ट्रात लागू शकतो. आणि मग पहिला प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो की शिवसेना फोडून भाजपला काय मिळालं? ध्यानात घ्या, शिवसेना फोडून भाजपला काय मिळालं आणि eknath shinde साहेबांना काय मिळालं, त्यांच्यासोबत जे खासदार गेलेत त्यांना नेमकं काय मिळालं, आणि याच्यातून बोध घेऊन आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमाला, विधानसभेच्या निवडणुकीच्या टायमाला नेमकं शिंदे साहेबांसोबत गेलेले आमदार काय विचार करणार हे पाहणं औत्सुकतेचं असू शकतं. आता हबा कुणीही कोणताही आता बरेच जे जे शिंदे साहेबाबरोबर आमदार फुटून गेले, खासदार फुटून गेले, याच्यातले बरेचसे हे शिवसेनेच्या जडणघडणीत त्यांचा मोलाचं योगदान होतं. त्यांनी शिवसेना वाढवण्यात लय मोठं काम केलेलं होतं. पण ईडी, सी बी आय आणि आलेला दबाव याच्यामुळं जरी त्यांनी पक्ष सोडलेला असला पण राजकीय जीवनात ते कुठंतरी संपत चाललेले आहेत असं शंभर टक्के दिसून येतं. आणि या सर्वेतून आता हवा निकाल तर चार दिवसांना लागणारच आहे, दोन तीन दिवसात निकालच लागणार आहे, परवा निकाल आहे समजा, तर तीन दिवसानंतर निकाल लागणारच आहे, दुपारी बारा वाजेपर्यंतच सगळं चित्र स्पष्ट झालेलं असेल. पण पण ह्या सर्वे काय सांगतो आणि हा सर्वे जनतेत जाऊन केलेला सर्वे, बरोबर आहे की नाही? जनता कुणाला मतदान केली, केलं जनतेने मतदान कुणाला केलं हे आपल्याला चार तारखेला कळणार आहे. पण आज तरी सर्वेनुसार, एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी जोरदार सुटलेली आपल्याला दिसून येते. आणि मग आता ह्या गोष्टीमुळं आता लोक काय म्हणते, आणि एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, आतापर्यंत चर्चा अशी होती का ई व्ही एम घोटाळा, ध्यानात घ्या तुम्ही, विरोधक म्हणजे सत्तेत नसलेले लोक हे कायम असा बोभाटा करतात. जर त्यांच्या जागा जास्त निवडून आल्या त्यांच्या स्वतःच्या विरोधकाच्या तर ई व्ही एम घोटाळा नसतो, आणि जर निवडून आल्या नाही तर शंभर टक्के ई व्ही एम घोटाळा असतो. जर जागा जास्त निवडून आल्या तर आम्ही केलेलं काम आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलं असं ते म्हणतात, आणि जर जागा कमी निवडून आल्या तर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा पराभव झाला हे शंभर टक्के ठरलेले गणित असतात. आता आपल्याला त्या गणितापाशी काही घेणं देणं नाही आणि कुणापाशीच काही घेणं देणं नाही. आपल्याला फक्त एक्झिट पोलच्या अंदाजानुसार जे घडणार आहे तेवढं आपण फक्त तुमच्या समोर मांडलं आणि मी त्याला जे स्पष्टीकरण दिलं हे तुम्हाला नेमकं कसं वाटलं हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. म्हणजे महाराष्ट्रात जिथं शिवसेना नकली शिवसेना, शिवसेना संपली, शिवसेना संपवली, शरद पवारांची राष्ट्रवादी संपली, शरद पवारांना भाकरी फिरवता आली नाही असं जे लोक म्हणत होते ते लोकांना तोंडात बोटं घालण्याची वेळ महाराष्ट्रातील जनतेनं आणलेली आहे. आता आता निवडणुकीचे निकाल लागणार आणि त्यात ठरणार कोण किती पाण्यात आहे. आज काहीच नाही. आता हे भुशात भाले आहेत. आता तुम्हाला या भुशावरून आठवलं, एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. एक माणसं, काही माणसं नवरदेव बघायला गेले. नवरदेव बघायला गेल्यानंतर त्यांनी विचारलं नवरदेव कुठे आहे? म्हणजे तो भूस भरू राहिला. तुम्हाला भूस कळतं का? गावाचं भूस, गावंडा म्हणतात काही भागात त्याला. तर तो गावाचा भूस भरू राहिला म्हणे. मग नवरदेव पसंत बिसंत पडला, सगळं ओके झालं. नवरदेव काय करीत होता? गावाचं भूस भरीत होता. लग्नात लग्न लागायची वेळ झाली, नवर नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन या म्हणून जो आदेश सुटला आणि नवरदेव मांडपात आला आणि अख्खे लोक चिडी चूप झाले. लोकांना काहीच समजाना. तर नंतर त्यांना कळलं का का ते शांत बसले होते, तर नवरदेवाला गुडघ्यापासून पाय नव्हते. म्हणजे तुम्ही तुमच्या ध्यानात आलं का मला उदाहरण काय द्यायचंय? याचा अर्थ असा की हे एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरू शकतात आणि चुकीचेही ठरू शकतात, पण या अंदाजात तुम्ही किती विश्वास ठेवायचा? नवरदेव भूस भरू राहिला म्हणल्यानंतर तुम्ही किती विश्वास ठेवायचा आहे हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि येत्या चार तारखेला जो निकाल लागन तो सगळ्यांना मान्य असेल असं वाटतं मला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.